हा राजकीय इव्हेंट होऊच नये आणि कोणी करतही नाही आहे. हा श्रद्धेचा उत्सव आहे. हा एका अर्थाने हिंदू समाजाचा, भारतीय मनाचा, त्याच्या मनामध्ये जे इतक्या वर्षांचं साचलेलं आहे त्याचा उत्सव करण्याचा श्रद्धेचा हा उत्सव आहे. आणि म्हणून या श्रद्धा उत्सवामध्ये, या आनंदोत्सवामध्ये सर्वांना सहभागी केलं पाहिजे, ही भूमिका आमची आहे. ज्यांना या उत्सवामध्ये आपलं तिळमात्र संबंध नसल्यामुळे निमंत्रण नाही उद्धवजी, त्यामध्ये तुम्ही आहात आणि त्यामुळे तुमचं जे बोलणं आहे हा थळथळाट आहे, थयथयाट आहे. आणि म्हणून याच्यातल्या राजकीय हेतूने कुठेतरी याला विरोध करण्याच्या भूमिकेत उद्धवजी तुम्ही का आहेत आणि त्याच्यातल्या विरोधातून कुठली मतं तुम्हाला सिक्युर करायची आहेत, ती चादर कुठल्या रंगाची आहे हे तुम्ही स्पष्ट करा.